मुंबई येथील आझाद मैदानावर राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं धडक मोर्चा. मुंबई येथील आझाद मैदानावर मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव नाना घोलप यांच्या आदेशानुसार मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता आझाद मैदान, मुंबई येथे चर्मकार समाजाच्या हितासाठी, उत्कर्षासाठी व सर्वांगीण विकासासाठी आणि विविध मागण्या मान्य करून घेण्यासाठी लाखोंच्या संख्येने मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक जिल्ह्यातील व प्रत्येक गावातील, वाड्या वस्त्यातील पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह उपस्थित राहावे, असे आवाहन यावेळी करण्यात आलं. तर सदर मोर्चाचं नेतृत्व बबनराव नाना घोलप हे करणार आहेत. तर यावेळी बोलताना घोलप म्हणाले, जिल्ह्यातील अध्यक्षांना विनंती, आपल्या प्रत्येक जिल्ह्यातून जास्तीत जास्त चर्मकार बांधव या मोर्चासाठी उपस्थित राहावेत याची काळजी घ्यावी. तरी या मोर्चासाठी लागणारे बॅनर, पॅम्पलेट स्वतः बनवावे, असेही यावेळी सांगण्यात आले. Hirkani News करिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी किशोर गायकवाड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.